श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. राजा आणि विद्वान या दोघांमध्ये विद्वानच अधिक श्रेष्ठ, कारण राजाला फक्त त्याच्याच राज्यात मान मिळत असतो, परंतु विद्वानांना सर्वत्र मान मिळतो. आपण जर विचार केला, आपण कथा ऐकल्या, गोष्टी ऐकल्या, राजा आणि विद्वान म्हणजे आपण जर विचार जर केला, समर्थांनी उत्तम प्रकारे बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आपण जिथे जाऊ ना तिथे आपण श्रेष्ठ आहोत का आणि आपल्याला तिथे मान मिळतो का हे पाहायचं. राजा आणि विद्वान का सांगितलं? आता राजा आणि त्यांच्या दरबारी असणारे बघा प्रत्यक्ष सेवक असतील, प्रधान असतील, विद्वान असतील, परंतु या दोघांमध्ये विद्वानच अधिक श्रेष्ठ का? आपण काय विचार करणार आहे, राजा आहे तो, परंतु राजा फक्त त्या राज्यापुरताच आहे. त्याची जागा त्या राजाला फक्त त्याच्याच राज्यात मान मिळत असतो, परंतु विद्वानांना सर्वत्र मान मिळतो. आपण जिथे जाऊ, बघा भाग का दिलेला आहे, एखादं सोसायटी असते बघा, एखादी बिल्डिंग असते किंवा एखादं गाव असतं, त्या गावामध्ये अनेक प्रकारचे लोक राहायचे. कोणी श्रीमंत असायचे, कोणी गरीब असायचे. परंतु असं असताना त्या गावामध्ये प्रत्यक्षात एक मीटिंग ठरवण्याचं ठरलं होतं आणि त्या गावामध्ये विचार केला की आपण नेमणूक करूया की या गावामध्ये आपण तीन माणसं निवडून ठेवायची, की आपले जे प्रश्न आहेत ते तीन लोक आपले सोडवतील, असा त्यांचा निर्धार होता. आणि त्या तिघांपैकी एक जण बघा, जसं आपल्या सोसायटी असते त्यामध्ये अध्यक्ष, खजिनदार आणि सेक्रेटरी यांची पदं जशी असतात तशी गावामध्ये एक अध्यक्षपदाची एक नेमणूक करून ठेवण्यात आली की या व्यक्तीने जे जे सांगितलं त्या त्या व्यक्तीचं आपण ऐकायचं.
फक्त गावापुरता मर्यादित होता. ज्या वेळेला गावामध्ये जो प्रमुख असायचा, जसं गावामध्ये अध्यक्षाची नेमणूक केली, त्यावेळी प्रत्यक्षात जशी ती व्यक्ती सांगायची तशी सर्वजण काम करायचे. आज गाव पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करायचं आहे. सगळेजण गावातली लोक बघा स्वच्छ करण्यासाठी रस्त्यावर उतरत असत. दुसऱ्या दिवशी परत हुकूम आला की आपलं गाव बघा प्रत्यक्षात हिरवगार दिसण्यासाठी सर्वांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू करूया. मग ज्यावेळी सर्वजण उतरले त्यावेळी नक्कीच ना जशी ती व्यक्ती सांगायची तसं होत गेलं. त्या गावावर पाण्याचं टेन्शन आलं, पाण्याची कमतरता भासू लागली. सर्वांनी ठरवलं की आपण आपल्या गावातील प्रमुखांना सांगूया की गावामध्ये पाण्याची अडचण होत आहे, कमतरता भासत आहे. ज्यावेळी सर्वजण बघा जी प्रमुख व्यक्ती होती त्यांच्याकडे गेली आणि त्यांना विचारलं की गावामध्ये आपल्या पाणी कमतरता आहे, कमी येऊ लागलेलं आहे. मग त्यावेळी आदेश काढण्यात आले की गावामध्ये एक विहीर खोदा. तलावाच्या ठिकाणी बघा प्रत्यक्षात विहीर खोदण्याचं काम सुरू केलं आणि बघा प्रत्यक्षात विहिरीला पाणीसुद्धा आलं. पावसाचं पाणीसुद्धा त्या विहिरीमध्ये जमा झाल्याने संपूर्ण गावातली लोक आनंदी झाली. परंतु जी व्यक्ती प्रमुख होती त्या व्यक्तीचं सर्वजण ऐकत होते. एकदा ती व्यक्ती आणि गावातली काही लोक दुसऱ्या गावामध्ये शहरामध्ये येणार होते. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, अचानक जी प्रमुख व्यक्ती होती त्यावर काहीतरी प्रसंग ओढवला, संकट उद्भवलं आणि सोबत असणारे तिघं चौघं जण बघा त्यांना सांगण्यात आलं, अरे तुम्ही तिकडे कुठे जाता, मी सांगेन ते तुम्ही करायचं. असं बोलल्यानंतर गावामध्ये होते तेव्हा आपण ऐकून घेत होतो, परंतु या तिघांनी ठरवलं की बघा आपल्या गावामध्ये ज्या ज्या वेळेला सांगायचे त्या त्या वेळेला आपण कामं केली, गावसुद्धा उत्तम प्रकारे झालं. परंतु बाहेर येऊन जर आपण बघा प्रत्यक्षात आपल्याला ओरडत असतील किंवा दटावून सांगत असतील तर आपण ऐकून घ्यायचं नाही, असं तिघांनी ठरवलं होतं. परंतु ती प्रमुख व्यक्ती होती, ती सांगत होती की मी सांगेन ते तुम्ही करायचं.
परंतु त्या तिघांचा एकच निश्चय होता, आपलं गाव, या गावामध्ये सर्वांचा विकास व्हावा यासाठी आपण त्यांची नेमणूक केली, परंतु आपण आता गावाबाहेर आलेलो आहोत, मग आपण सुद्धा आपल्या कार्यासाठी गेलंच पाहिजे. मग त्यांनी प्रश्न मांडले की आम्ही आमच्या कार्यासाठी बाहेर जात आहोत, तुम्ही तुमचं कार्य करा. त्यावेळी जी प्रमुख व्यक्ती होती बघा, त्याच्या पायाखालची जमीनच सरकली की प्रत्यक्ष ही लोक माझं गावामध्ये ऐकत होते, परंतु गावाबाहेर ज्यावेळी बघा प्रत्यक्षात आपल्याला भेटले, आपल्या सोबत होते, परंतु ते त्यांच्या कार्यासाठी निघून गेले. म्हणजे मान कुठे असतो? ज्या व्यक्तीला जिथे प्रत्यक्षपणे नेमणूक केलेली आहे. आता आपल्या सोसायटीमध्ये अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार असे अनेक पद पदं असतात की नाही, सदस्य असतात. तर त्या बिल्डिंगमध्ये, त्या इमारतीमध्ये त्यांना मान असतो. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जाऊन जर त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला तर लोक ऐकतील का हो? नाही ऐकणार. मग तसंच राजा आणि विद्वान या दोघांमध्ये विद्वानच अधिक श्रेष्ठ का? बरोबर की नाही? प्रत्येकाला मान सन्मान द्यावा लागतोच. जर आपण एखाद्याला कमी लेखलं आणि एखाद्याला बघा प्रत्यक्षपणे तुम्ही खूप चांगले आहात, त्यांची स्तुती केली, तर नाही हो असं जमत. कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरामध्ये असू दे, प्रत्येकाच्या गावामध्ये असू दे, प्रत्येकाच्या शहरामध्ये असू दे, त्याच्या राज्यामध्ये त्यांना मान मिळत असतो. आपण काय विचार करतो, अरे आपला मान आपण राखला पाहिजे, परंतु विद्वानांना सर्वत्र मान मिळत असतो. आपण जर चांगलं काम केलं बघा तर आपल्याला सर्व ठिकाणी मान मिळेल, बरोबर? आणि वाईट जर केलं तर तर नक्कीच आपल्याला मार मिळेल. हा फरक आहे. या देशासाठी आपण चांगलं काम केलं, आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी, बघा जिथे आपण राहतो तिथल्या भागासाठी जर चांगलं काम केलं ना, आपण कुठलाही दुजाभाव न राखता प्रत्यक्षात आपल्या स्वतःचं नाही तर संपूर्णपणे बघा दुसऱ्यांसाठी पण विचार करून एखादं कार्य केलं तर प्रत्यक्षात आपल्याला मान मिळत असतो.
कुठलीही गोष्ट आत्मविश्वासाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे न लाजता कार्य करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला मान मिळो अथवा न मिळो, परंतु जे काही कार्य आहे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणून राजा आणि विद्वान या दोघांमध्ये विद्वानच अधिक श्रेष्ठ, कारण राजाला फक्त त्याच्याच राज्यात मान मिळत असतो, परंतु विद्वानांना सर्वत्र मान मिळतो. जय जय रघुवीर समर्थ.